sangamner तालुक्याच्या पठार भागातील बोटा गावठाण परिसरात असलेल्या जुन्या पुणे नाशिक महामार्गावरील खड्ड्यात दुचाकी आदळून युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना गुरुवार दिनांक 21 डिसेंबर रोजी दुपारी घडली आहे. भानुदास पांडुरंगमध्ये वय 32, राहणार कोठे बुद्रुक, तालुका संगमनेर हा युवक गुरुवारी दुपारी बोटा गावातून चालला असताना खड्ड्याचा अंदाज न आल्याने त्याची दुचाकी खड्ड्यात जोरदार आदळून तो महामार्गावर पडला. त्यात त्याला गंभीर मार लागला. घटनेची माहिती समजताच आजूबाजूच्या नागरिकांनी मोठी गर्दी करत तातडीने त्याला खाजगी रुग्णवाहिकेतून संगमनेर येथे पाठविण्यात आले. मात्र गंभीर मार लागल्याने रस्त्यातच त्याची प्राणज्योत मालवली. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास मृत घोषित केल्यानंतर त्यास उत्तरीय तपासणीसाठी कुटीर रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Rambhau Bhutambre करत आहे. दरम्यान बोटा गावातून जात असणाऱ्या जुन्या पुणे नाशिक महामार्गावर खड्डे पडले आहेत. शाळा गाव असल्याने हा अतिशय वर्दळीचा रस्ता आहे. अनेक दुचाकीस्वार या रस्त्याने ये जा करत असतात. विद्यार्थी व नागरिकांची कायमच येथे मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. केवळ खड्ड्याचा अंदाज आला नसल्याने दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे तातडीने खड्डे बुजवून गतिरोधक टाकावेत अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.